मोड, तालुका Taloda येथील लोकहितकारी बंधारा ओव्हरफ्लो. चाळीस लाखांचा प्रकल्प यशस्वी. आमदार पाडवींच्या मध्यस्थीनंतर तातडीने पाट्या लागल्या. पण सुरक्षिततेसाठी संरक्षण भिंत कधी? दीपक गोसावी. नमस्कार. Taloda तालुक्यातील मोड येथील निजरा नदीवर जलसंधारण विभागाने अंदाजित चाळीस लाख रुपये खर्चून उभारलेला साठवण बंधारा पहिल्याच वर्षी शंभर टक्के क्षमतेने भरून ओसंडून वाहत असल्याचा अत्यंत दिलासादायक परिणाम समोर आला आहे. वर्षानुवर्षे जाणवणारा उन्हाळ्यातील पाणीटंचाईचा प्रश्न कायमस्वरूपी संपुष्टात येण्याची चिन्हे असल्याने परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आमदार राजेश पाडवी यांच्या पुढाकारातून मृदा व जलसंधारण विभागामार्फत पूर्व भागात उभारलेला हा पहिलाच बंधारा ठरला आहे. यंदाच्या दमदार पावसामुळे या बंधाऱ्यात पाण्याची मोठी साठवण झाली असून यामुळे शेतशिवारे गावांना थेट लाभ होणार आहे. परिसरातील कूपनलिका आणि विहिरींच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता असल्याने शेतकरी आता उन्हाळी पिके घेण्यास सज्ज होतील आणि परिसराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. हा प्रकल्प यशस्वी करण्यात ग्रामस्थांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. प्रशासकीय दिरंगाईमुळे सिंचन विभागाने बंधाऱ्यात पाणी अडवण्यासाठी आवश्यक पाट्या लावलेल्या नव्हत्या. बंधारा रिकामा राहण्याची भीती असताना गावातील युवक आणि नागरिकांनी एकत्र येत आमदार राजेश पाडवी यांची तातडीने भेट घेतली आणि पाट्या बसवण्याची विनंती केली. आमदारांच्या मध्यस्थीनंतर ठेकेदाराने त्वरित फायबर आणि लोखंडाच्या संयोगातून तयार झालेल्या पाट्या गावात आणल्या. मोडच्या सरपंचांच्या उपस्थितीत दुसऱ्याच दिवशी जेसीबी यंत्राच्या मदतीने या पाट्या बसवण्यात आल्या. प्रशासकीय दिरंगाईवर मात करत गावकऱ्यांनी लोकप्रतिनिधींच्या भेटीतून प्रकल्पाला चालना दिली आणि सामुदायिक जबाबदारीचे उत्तम उदाहरण या निमित्ताने दिले. एकीकडे लोकसहभागातून पाणी अडवण्याचे महत्त्वाचे काम झाले असले तरी बंधाऱ्याच्या सुरक्षिततेबाबत संबंधित विभागाकडून अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याची तीव्र नाराजी परिसरातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की चाळीस लाख रुपये खर्चून पाणी अडवण्यासाठी बंधारा बांधला, पण तो ओव्हरफ्लो होत असतानाही त्याच्या संरक्षण भिंतीची व्यवस्था करण्यात आलेली नाही. तातडीने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून संरक्षक भिंत बांधणे आवश्यक आहे, अन्यथा भविष्यात मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने तातडीने या लोकहितकारी प्रकल्पाच्या सुरक्षिततेकडे लक्ष देऊन संरक्षक भिंत बांधण्यासाठी पावले उचलावीत, अशी मागणी मोड परिसरातील जनतेने केली आहे.
साठी हा मजकूर सारांशित करू शकतो किंवा त्यातील महत्त्वाच्या.